नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि आता दुपारचा टाईम आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड आफ्टरनून. डोर ओपन केला, आता खूप थंड हवा आहे, कोवळं ऊन पडलेलं आहे, दुपार झालेली तरी पण पण असं जरासं थंड थंड आहे आता वातावरण जरासं. मध्ये गरमी खूप जाणवत होती आत्ता एक दोन तीन दिवसापूर्वी, पण आत्ता ठीक आहे. आता पुन्हा थंडी अशी चालू झालेली, सगळी घरातली सगळी कामं झालेली आहेत आणि ब्लॉग डेली ब्लॉग करणं होत नाही आहे मला. जसं मी होईल तसं मी टाकते, तरी पण तुमच्या कमेंट असतात की डेली ब्लॉग करत जा. एडिटिंगच होत नाही. तृषाचं स्कूल झालं, बाकीच्या गोष्टी, तिच्याकडे लक्ष देणं, घरातली कामं, या सगळ्या गोष्टींमुळे ते ब्लॉग एडिटिंग करणं होत नाही. त्याच्यामुळे मला जसं जमेल मी तसे ब्लॉग टाकते, तसे शूट करते मी. बाकी काही इश्यू नाही, काही प्रॉब्लेम नाही. देवपूजा वगैरे स्वामींची आपली सकाळीच झालेली आहे. आणि मिलन गेलेले आहेत एका ठिकाणी फिरायला, म्हणजे ते गोव्याला गेलेले आहेत, त्यांचे फ्रेंड सर्कल सगळे, ते काल रात्री गेले. आणि तृषा आत्ता स्कूलला गेलेली आहे, ऋषिकेश तिला आणायला गेलेला आहे स्कूलमध्ये, येईलच ती. आणि आता पुण्याला जायचं आहे तिला घेऊन मला. आता तिचं ते फॅशन शोचं मी टाकलं होतं की तिचा फॅशन शो आहे म्हणून, तर आता ते ग्रोमिंग आहे दोन दिवस आणि तिसऱ्या दिवशी फॅशन शो, असं काहीसा असं काहीसं आहे. त्यांचे अपडेट आलेले आहेत मोबाईलला. तर आता तीन दि तीन चार दिवस पुण्यामध्येच आहोत आपण. पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडला तिचं ते आहे शो, तर ग्रूमिंगसाठी दोन दिवस जावं लागणार आहे. आणि माझी मैत्रीण आहे श्रुती, तिथेच राहते पिंपरी चिंचवडमध्ये, तिच्यापासून खूप जवळ आहे, पंधरा एक मिनिटाच्या अंतरावरच आहे तिचं लोकेशन, तृषाचं लोकेशन. तर मग म्हटलं की अप अपडाऊन करण्यापेक्षा परत घरी या परत जा, त्याच्यामुळे म्हटलं तिच्याच इथं राहता येईल. आणि मिलन मिलन पण नाही येत ने आण करायला ऋषिकेशलाच, मग त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. मग मिलन त्याच्यामुळे म्हटले की ये जा करण्यापेक्षा तुम्ही तिथेच थांबा, तिकडेच आहे सगळी सोय व्यवस्थित, तर मग तिच्या घरी थांबा. श्रुती तुम्हाला सगळ्यांना माहिती, माझी बेस्ट फ्रेंड, लहानपणापासून आम्ही सोबत आहे. ती तिच्या ती तिच्या तिथे मी राहणार आहे तृषा आणि मी दोन तीन दिवस. बघू आता काय होते कसं होते. तृषा तर पप्पांच्या इथे सुद्धा व्यवस्थित राहत नाही, झोपत नाही, आता तिथे काय होते ते माहीत नाही. आणि आता पॅकिंग वगैरे सगळं मी तृषासाठी केलेलं आहे. ही सॅक आहे, आता ती येईल स्कूलमधनं, त्याच्यामुळे ड्रेस काढून ठेवलेला आहे तिला चेंज करण्यासाठी. सॅक पॅक केलेली आहे, याच्यात तिचं आपलं खाऊ वगैरे आहे सगळा, ड्रायफ्रूट, फ्रूट्स, त्याच्यानंतर परत तिची पाणी बॉटल, दुधाची बॉटल वगैरे ते सगळं. बॅगसुद्धा तिची पॅक झालेली पूर्ण, जे जे सामान लागते मला दोन तीन दिवस ग्रोमिंग से ग्रोमिंग सेशनसाठी जे काही लागणार आहे ते सगळं घेतलेले, फॅशन शोसाठी जे काही लागणार आहे ते घेतलेले. एक ड्रेस तिच्यासाठी आपण छानपैकी रेडी केलेला आहे, तो ड्रेसही आहे सोबत. तो ड्रेस मी तुम्हाला डायरेक्ट फॅशन शोच्या दिवशी दाखवेल. तर ही छोटीशी अपडेट तुम्हाला द्यायची होती, बाकीचं काही नाही, बाकीचं सगळं रेडी आहे. आता निघणार होती आल्यानंतर, ती आल्यानंतर तिचं चेंज करायचं कपडे, खाणं पिणं, आणि मग गाडीमध्ये ती झोपेल.
आणि मग त्याच्यानंतर आपण तिच्या तिच्याकडे जायला निघणार आहोत श्रुतीकडे. ती कुठे राहती काय राहते तिथे गेल्यावरती बघू, जसं मला जमेल तसं मी शूट करणारच आहे ब्लॉग तुमच्यासाठी. तर चला आता तृषा वगैरे आल्यानंतर निघालो ना आपण, मग ते पुढचं कंटिन्यू करेल.
तृषा आली स्कूलमधनं, त्याचे कपडे वगैरे चेंज केल्यावरती आता आपण निघालेलो आहे की पुण्याला जायला. पुण्याला पण एक काम आहे मध्ये, मला खराडीला एक किड्स वेअरमध्ये जायचंय. तिला डेली वेअरचे आपले जरा कपडे घ्यायचे आहेत. म्हटलं जाता जाता तिथे थांबता येतील येईल म्हणून पुण्यातनं निघालोय ना. तर आळंदी मार्गे मार्गे श्रुतीकडे जाता येतं, पण म्हटलं पुण्यातलं पण काम होईल. सगळं काही पॅकिंग जे आपण केलं होतं ते सगळं घेतलेलं आहे. ऋषिकेशचा एक फ्रेंडही आहे आपल्यासोबत साहिल म्हणून, म्हणजे आम्हाला सोडून ऋषिकेश माघारी येणार आहे परत, मग त्याला कोणीतरी जोडीदार हवं, कारण फार लेट होणार आहे ऋषिकेशला माघारी यायला, कारण पुण्यात भरपूर ट्रॅफिक असतं. निघालोयच आपण अशा टायमिंगला की तिथे भरपूर ट्रॅफिक लागणार आहे आपल्याला. आणि स्कूलमधनं आली तिला मग मी चपाती भाजी पटकन चारून घेतलं आणि त्याच्यानंतर आता म्हटलं गाडीमध्ये थोडंसं झोपेल. एक झोप झाली ना मस्त छान शांतपणे की मग टेन्शन नसतं, चिडचिड होत नाही, बाकी काही नाही. नाहीतर तिला झोप नाही झाली तिची तर ती फार भयानक चिडचिड चिडचिड करत असते. त्याच्यामुळे तिला मी कुठेही जायचं म्हटलं तरी दुपारी छोटी एखादी नॅप तिला भेटेल हे मी बघतच असते की तिची एक छोटीशी तरी झोप व्हायला हवी, म्हणजे तिचाही मूड फ्रेश आणि आमचाही मूड हॅपी राहतो. असं काहीसं. आलोय तरच आता आपण जवळजवळ. ती उठली, तिची एक छान झोप झाली. मग तिच्या तिला घरूनच मी भाजीपोळी आणली होती, मग भाजीपोळीचा रोल करून दिलेला आहे तिला. म्हटलं जरा तो खा, म्हणजे पोट जरा दमदमीत राहतं. मग कारण दुसरं काय बाहेरचं चारत नाही शक्यतो. तुम्ही भरपूर ब्लॉग बघितले असतील, घरचंच मला जेवढं अवेलेबल असतं घरामध्ये तेवढं मी तिच्यासाठी घेऊन जात असते. पोचलेलो आपल्याला जायचं आता तिथे त्या एक प्लाझामध्ये. तर आता ते लोकेशन ऋषिकेशने टाकलेलं आहे, तिथने आपण ते शॉप बघू, शॉपमध्ये तुझ्यासाठी काय काय भेटतंय ते सगळं बघू. इथे यामध्ये जायचंय आपल्याला, वरच्या फर्स्ट फ्लोअरला आहे ते शॉप, कडल्स म्हणून. छान आहे तिथं कपडे छान भेटतात, म्हणजे टिकतात व्यवस्थित आणि युनिक आयटम भेटतात. कडल्स तुम्ही इन्स्टाला पण चेक केलं तरी पण ते अकाउंट त्यांची इन्स्टा I D वगैरे सगळं भेटून जाईल. ममकिन्स शॉप आहे, ममकिन्स नमकीन्स टाईपच आहे कडल्स. तर असं काहीसं आहे. तर आता इथे पार्किंग करून आपण वरती जाऊयात. ओव्हरऑल्स केलेले मी या ब्लॉगला, पण तरी पण तुम्हाला असं ते बाकीचाच बॅकग्राऊंड आवाज जास्त येत असेल, पण त्याला काही विलाज नाहीये. मला जसं जमलं ब्लॉग एडिट करायला, जिथे जमलं तिथे मी हा ब्लॉग एडिट केलेला आहे, त्याच्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. बाकीचा तुम्हाला जास्त आवाज येत असणार आहे, कारण मिलनचाही कॉल आलेला मग अशी त्यांचाही छान गोव्यामध्ये एन्जॉय चाललेला आहे. व्हिडिओ कॉल पण आलेला, पण तृषा नेमकी झोपली होती, त्याच्यामुळे तो व्हिडिओ कॉल काय मग तिच्याशी बोलणं नाही झालं, माझ्याशी बोलले. मग मस्त तिकडे पण ऊन आणि थंडी असं दोन्ही मिक्स वातावरण आहे.
तर मग चालू आहे, व्हिडिओ कॉल पण आलेला, कॉल पण आलेला. म्हटलं पोचल्यावरती करते आता कॉल, कारण लेटच होणार आहे, कारण नेमका आता इव्हिनिंगचा टाइम होत आलेला आहे. आणि मग त्यात निघलं की ऑफिस कंपनी सुटायचा टाइम आणि आपण जायचा टाइम एक, मग ते सिग्नल पडणार, सिग्नल तर असतातच जागोजागी, सिग्नललाच फार टाइम लागतो. जिथे दोन तासाचा रोड आहे ना तिथे चार ते पाच तास पोचायला लागतात ट्रॅफिक सिग्नल सगळ्या गोष्टींमुळे. तर आता ती बिल्डिंग मी तुम्हाला दाखवली डिटेलमध्ये. जर कोणाला कपडे असे वेगळे फॅन्सी युनिक काय घ्यायचे असतील ना तर ते तुम्ही स्क्रीनशॉट मारून लोकेशनही तुम्हाला येईल, प्रत्येक गोष्टीचं मी ते शेअरअप केलेलं आहे तुमच्याशी. तर तिथे येऊन ह्याची I D send केली, फर्स्ट फ्लोअरलाच आहे कडल्स म्हणून. तर छान शॉप आहे, बऱ्याचदा घेतलेले आहेत आपण इथनं कपडे, युनिक आणि छान कपडे भेटतात, तसं कस्टमाइजही करून देतात बरं का ते कपडे. जर आपल्याला कोणते युनिक पॅटर्न हवं असेल तर तेही भेटून जातं, म्हणजे असं काही हे नाही, इश्यू नाही. मोस्टली कसं मुलींसाठी असं युनिक काय असेल ना, वेस्टर्न वेअर किंवा फॅन्सी क्रॉप टॉप, वेगवेगळे स्कर्ट टॉप पण लेदरचे वगैरे असे, त्याच्यावरती फॅन्सी टॉप, ते आयटम म्हणजे ते जास्त भेटतात. त्याच्यामुळे आपण इथे येतो घेतो जसं टाइम भेटेल तसं. पण आज चाललोच होतो श्रुतीकडे, म्हटलं इथे थोडा वेळ थांबावं, जे जे काय आवडेल ते आपण सगळं काही घेतलेलं आहे तृषासाठी. हिची मस्ती चालू होती आणि परत जायला निघालो. श्रुतीचे सारखे फोन चालू आहेत की कधी येणार आहे कधी येणार आहे, कारण तिचं पण ऑफिस सुटायचा टाइम होतोय. म्हटलं तू ऑफिसचंच लोकेशन आम्हाला पाठव बोललं तिला, म्हणजे लोकेशन पाठवलं की मग तिथेच आपण डायरेक्ट तिला घ्यायला जाणार आहोत तिच्या ऑफिसला, कारण मम्मी पण तिची जॉबला जाते, कामाला जाते, तर त्या पण गेलेल्या आहेत. श्रीकांतही घरी नसतो, तोही अकॅडमीला जातो, तर तोही गेलेला आहे. श्रुती पण ऑफिसवरती. मग घरी जाऊन आपण काय करणार, तर मग त्याला त्याच्यामुळे तिने लोकेशन पाठवले, त्याच्या थ्रू जायचंय आपल्याला. मग जाता जाता इथे जगदंब ते सॉरी हरिओम ज्यूस बार तिथे थांबलो. जरा दुपारचाच टाइम होता, इव्हिनिंगचा, ऊन फार होतं, त्याच्यामुळे मग म्हटलं थोडं थोडं ज्यूस प्यावं काहीतरी. जेवायला म्हटलं ते दोघं पण म्हटलं की जेवायला नको, कारण घरनं जेवण करूनच निघालो होतो, त्याच्यामुळे कोणाला अशी जास्त भूक नव्हती, त्याच्यामुळे जेवायला नको म्हटले. मग म्हटलं छानसं आपण ज्यूस काहीतरी ऑर्डर करू आणि मग ट्रॅफिक लागणार आहे, त्याच्यामुळे रमत गमत आपलं हळूहळू पुन्हा निघू इथनं. आलेलो आता आपण तृषा श्रुती जिथं ऑफिसमध्ये काम करते त्या लेंथला, तिला म्हटलं होतं की बाहेर येऊन थांब, तर मस्तपैकी बाहेर येऊन थांबले. चांगलं एरिया आणि वातावरण आता इव्हिनिंगचं झाल्यामुळे ना खूप छान फ्रेश वाटतंय मस्त. आता इतक्या वर्षांची आमची मैत्रीण मैत्री ती आली होती आपल्या माझ्याकडे पहिली, एक दिवस राहिली होती आणि लगेच गेली होती. मग आता मला योग आला इतक्या वर्षांनी तिच्याकडे यायचं, तर असं एकदम छान वाटतं, असं जुनी मैत्री मित्र मैत्रिणी भेटणं राहणं, आणि आमचं बॉन्डिंग खरंच फार वेगळं. तर मग आता तिला आपण घेऊ आणि मग घरी जाऊ पुढचं. आता तुम्ही बघा घरी कसं काय. आणि ती गाडीत गाडीत ती मम्मीला कॉल करणार होती तिच्या की आलो आम्ही म्हणून. पण तिला मी सांगितलं की गाडीत बसल्या बसल्या की मम्मीला सांगू नको आम्ही आलेलो आहे म्हणून, कारण मम्मीला सरप्राईज देऊ. कारण तिची मम्मी इतकं जसं काय आले ना की आम्ही दोघी येणार आहे, तृषा आणि मी, तसं रोज त्यांचा फोन की कधी येणार आहे, तिचा फोन असायचा श्रुतीचा, कधी येणार आहे, आहे ना नक्की यायचं असं तसं. तर मग म्हटलं मम्मीला आपण जरा सरप्राईज देऊयात. तर मग तिला तेच सांगत होते मी की मम्मीला सांगू नको की आम्ही आलो, कॅन्सल झाला आमचं असं सांग. तर ती म्हणत होती आता की आपण कॉफी पिऊ. तर आता आत्ता ज्यूस पिऊन निघालो होतो अर्ध्या तासापूर्वी, तर मग नको वाटत होतं, नाही नाही ती ऐकतच नव्हती. मग म्हटलं ठीक आहे आपण कॉफी पिऊ इथं आहे बोलली, म्हणली कॉफी शॉप आहे ऑफिस तर तिथेच म्हटलं म्हटली समोर. तर मग म्हटलं तिथं कॉफी पिऊयात. सारखं सारखं तिला नको नको नकोच म्हणायला ते पण बरोबर नाही वाटलं. मग म्हटलं कॉफी पिऊ आपण तिथे कॉफी शॉपमध्ये, कारण ज्यूस आत्ताच घेऊन आल्यामुळे काय खाण्यापिण्याची अशी इच्छा नव्हती. काय कुठं पावभाजी नाही त्यांच्या नादी लागते ते.
तिथं लय छान आहे चहा, तर एक नंबर आहे तिथं.
ए तृषू, ए तृषा पी थोडस.
इकडे बघ कॅमेराकडे.
नाही नाही थोडं प्यायचं.
ए पी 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 पी. कसं आहे सांगा मला. ते बोट काढ तोंडावर.
टिशू दे ग तिला.
ती म्हणलं तो सोडती का तरी?
अगं ठीक आहे ती.
बस ग, बस, मम्मीला ठेव. बरं.
तिच्याकडून तू सॅक घे,
तू ठेवली ती बॅग ठेवली.
घे तिच्याकडून सॅक.
इकडे.
किती झाले ग बिल? मी घरनं येताना तिच्या मम्मीसाठी म्हणजे श्रुती त्यांच्यासाठी सगळ्या प्रकारच्या चटण्या ज्या मामीने पाठवल्या होत्या ना त्याच्यातल्या थोड्या थोड्या घेऊन आली आहे. लोणचं आणलंय खूप सारं, अजून जे काय होतं घरचे बटाटे आईंनी पाठवले होते, म्हटलं त्याला कोंब येतील, थोडे बटाटे हिला पण घेऊन आले. जेवढं मला जमलं तेवढं मी घेतले. रोडने आता फ्रुट्स घेतले होते तृषासाठी, तिला पेरू खा खूप आवडतो पेरू, मग तिला आता पेरू खायला दिला. त्याच्यामुळे मग आता बाकीचे काय म्हटलं घरी फ्रुट्स लागतीलच, त्याच्यामुळे मग ते फ्रुट्स वगैरे पण घेतले सगळे. कारण मग घरनं फ्रुट्स आणले नाही म्हटलं ते प्रवासात ना चेंबून जातात असे, ते बनाना वगैरे काय असं आणलं ना तर चेंबून जातात. त्याच्यामुळे मग रोडला मी हे फ्रुट्स घेतले होते, पपई, ड्रॅगन. म्हटलं तिला कट करून आता दोन तीन दिवस शोला पण जायचंय आपल्याला, डब्यामध्ये पॅक करून घेतले फ्रुट्स नेहमीप्रमाणे आपण जसं म्हणतो तसं मस्त राहतात व्यवस्थित. मग तिला चारू शकतो पटकन पोट रिकामं राहण्यापेक्षा. त्याच्यामुळे तिला असे दोन तीन प्रकारचे मी फ्रुट्स घेतलेले आहेत आता रोडला. आणि आता श्रुतीच्या मम्मीला सांगितले की आम्ही आलो नाहीये आणि आता आपण पोहोचलेलो त्यांच्या घरी. तर तुम्ही आता पुढे बघाच कसं काय. तर इथे राहते ती पिंपरी चिंचवडमध्ये पुण्यात. तर आता ह्या बिल्डिंगमध्ये राहते, फर्स्ट फ्लोअरलाच घर आहे. घर पण तुम्हाला आता पुढे पुढे येणाऱ्या ब्लॉग्समध्ये कळेलच कसं आहे काय आहे. तर तिच्या मम्मीचे रिॲक्शन आता तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की बघा. तर पोहोचलेलो आता आपण श्रुतीकडे, उद्याचे उद्यापासून येणारे ब्लॉग नक्की बघा. तर असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. बाय.